स्क्रीनशॉट ठेव.
हे पहिले ठेवून दे, नंतर लागायला मला लागेल. पिन दे ना फक्त आयफोनची. माझ्या बॅग कुठे आहे? बॅग इथे घे ना. ती कुठे बसणार आहे? बसत आहे. बघा, चेक करा बघा.
वंचित बहुजन आघाडीच्या आजच्या या पत्रकार परिषदेत मी सर्व पत्रकार बंधू भगिनींचं हार्दिक स्वागत करतो.
येते येते.
आजच्या या पत्रकार परिषदेला पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रेखाताई ठाकूर, महाराष्ट्राचे प्रवक्ते फारुख अहमद आणि मी स्वतः मुख्य प्रवक्ता सिद्धार्थ मोकळे उपस्थित आहोत. मी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना विनंती करतो की त्यांनी माध्यमांना संबोधित करावं.
काही काही माहिती आमच्याकडे असताना अगोदरच आली होती, परंतु बारामतीच्या निवडणुकीमध्ये पक्षाने उमेदवार उभा करायचा नाही अशी भूमिका घेतली होती आणि राष्ट्रवादीच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांना पाठिंबा दिला होता. आज 5 वाजता 6 वाजता निवडणुका त्या ठिकाणी संपतील आणि उरलेल्या निवडणुकांमध्ये काहीही डिस्टर्बन्स होऊ नये आमच्याकडून म्हणून असणारा आजची प्रेस ही असताना घेण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे सध्या तरी BJPमध्ये 2 वॉरिंग कॅम्प्स उभे राहिलेले आहेत असं दिसतात आहे.
येते.
एक कॅम्प अमित शहाचा आहे आणि दुसरा कॅम्प हा राजनाथ सिंगचा आहे. अमित शहा सध्या असणारे BCCI ताब्यामध्ये त्यांनी घेतलेली आहे आणि त्याच्यामुळे असणारं त्यांचं आणि शरद पवार यांचं कुठेतरी जमत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. या निवडणुकांमध्ये अनेक उलटसुलट चर्चा त्या ठिकाणी चाललेल्या आहेत. EVM manipulate केल्या गेलेली आहे अशी ही चर्चा आहे. ती मॅन्युप्युलेट केली की न केली गेली याची आपल्याला कळण्यामध्ये काहीहीच मार्ग नाही सध्या.
परंतु एक गोष्ट निश्चितपणे त्या ठिकाणी झालेली आहे आणि ती आम्ही असणारा शरद पवार यांच्यामार्फत असणारा खुलासा या ठिकाणी मागतो. महाविकास आघाडीच्या चर्चेमध्ये आम्हाला बोलवण्यात आलं, जमलं नाही हा एक वेगळा भाग आहे त्याच्यातला, तो इतिहास आहे असं म्हणतोय. पण राष्ट्रवादीने सुद्धा सांगितलं की आम्ही असणारा बीजेपीच्या विरोधात आहोत अशी परिस्थिती आहे आणि आम्ही त्यांच्याबरोबर जाणार नाही असं म्हटलेलं आहे. 4 दिवसापूर्वी शरद पवार यांनी राजनाथ सिंग यांना असणारा फोन केला आणि फोनवरनं त्यांची बोलणी झाली. आम्ही असणारा विचारतोय की ऐन इलेक्शनमध्ये कोणाची तब्येत जरी बिघडली तरी आपण त्यांना असणारा फोन करत नाही किंवा विचारतही नाही. याचं कारण की त्याला असणारा वेगळा अर्थ धरला जातो अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून हा फोन कशासाठी करण्यात आला याचा असणारा खुलासा शरद पवार यांनी करावा. त्यांच्या 5 जागा याच्या संदर्भातल्या होत्या की मुंबईतल्या 3 जागा एकनाथ शिंदे गटातल्या ज्या आहेत त्यांना बीजेपीने मदत करावी यासाठी होता, याचा खुलासा त्यांनी असताना केला पाहिजे. यावेळेस वंचित बहुजन आघाडीकडून अपेक्षा केली जाते की आम्ही बीजेपी बरोबर जाऊ नये आणि त्यांच्याबरोबर समझोता करू नये. त्यावेळेस ऐन इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये NCP मार्फत फोन का करण्यात आला याचा असताना खुलासा त्या ठिकाणी करण्यात यावा अशी आम्ही मागणी त्या ठिकाणी करतो. दुसरं आम्ही असं हे मानतोय की कृपा करून हे उत्तर देऊ नका, हे जसं 2014ला आपण दिलं होतं की इलेक्शन होऊ नये म्हणून आम्ही पाठिंबा दिला, राजकारणामधला असणारं कोणीही दूधपोळे नाही, त्याच्यामुळे असे बालबोध उत्तरं देऊ नका की राजनाथ सिंग आजारी होते आणि त्यांची चौकशी करण्यासाठी फोन केला, असं कृपा करून असणारं उत्तर देऊ नका. खरं काय कारण आहे त्याचं आपण सांगावं अशी मागणी वंचित बहुजन आघाडी शरद पवारांकडे करत. आपण आता विचारा.
सर, हा कधी फोन झालेला आहे नक्की काय या फोनबद्दल?
ते त्यांचं उत्तर आल्यानंतर मग आम्ही त्याला अजून हे करू ना.
आम्ही आता फक्त विचारलेलं आहे, तुम्ही फोन केलाय की न केलाय.
काय हेतू असू शकतो असं तुम्हाला वाटतं? तुम्ही म्हणताय की मुंबईतल्या काही जागांवरती लढायचं
आम्ही ज्या शंका आम्हाला आहेत त्या आम्ही असताना व्यक्त केलेल्या आहेत. एक्झॅक्ट काय चर्चा झाली आणि काही नाही ती त्यांनी सांगावी. पहिल्यांदा फोन केला की न केला, आणि केला असेल तर कशासाठी केला, हे आम्ही शरद पवारांकडे मागणी मागतोय.
बारामतीच्या जागेवरून अनेक जे व्हिडिओ आहेत त्या देखील पुढे आलेल्या होत्या. त्यामध्ये शरद पवारांचे यांच्या माध्यमातून म्हणजे त्यांच्या पक्षातून काल रात्रीपासून व्हिडिओ आहेत त्या व्हायरल केल्या जातात की अनेक ठिकाणी पैसे आहेत ते वाटले जातात. कशा प्रकारे या ठिकाणी काय नक्की मेसेज द्यायचा होता, नक्की कशा प्रकारे निवडणुकीला काही करायचं होतं का त्या संदर्भात
नाही, आम्ही जसं म्हणालो की आम्हाला असताना आम्ही पाठिंबा उमेदवार उभा करणार नाही आणि त्यांचा निवडून येण्याचा मार्ग हा मोकळा करू, म्हणून की आमच्याकडे माहिती असतानाही आम्ही असताना प्रेस कॉन्फरन्स डिले केली आहे. मी आज घेतलेली आहे याचं कारण, तीही 5 वाजता आम्ही घेतलेली आहे याचं कारण की तासाभरानंतर इलेक्शन बंद होईल, त्यांच्या इलेक्शनवरती काहीही परिणाम होऊ नये म्हणून आम्ही असताना लेटेस्ट ज्याला म्हणतोय जेवढं डिले करता येईल तेवढं डिले करून ही प्रेस कॉन्फरन्स घेतली.
बाळासाहेब, काल परवा तुम्ही एक विधान केलं की भाजपचा पराभव होतो आहे. आता आपण म्हटलं की EVM manipulate केलं जात आहे, तर या दोन्ही विधानांचा नेमका अर्थ काय होता समजायचा?
शरद पवारांचा फोन आहे तो कशासाठी आहे हे आल्याशिवाय आपल्या प्रश्नाचं उत्तर मी देऊ शकत नाही.
म्हणजे राजनाथ सिंग कुठेतरी भाजपच्या विरोधात काम करतायत असं तुम्हाला म्हणायचं आहे?
किंवा त्यांच्याकडे असं काही काम असेल की जे ज्याच्यातून शरद पवारांना मदत भेटत असेल.
राजनाथ सिंह आणि अमित शहा या दोघांचं पत्र.
हा, मी तर ते इंडिकेट केलं की दोन रायवल कॅम्प्स आहेत.
तुम्ही मध्यंतरी एक वक्तव्य केलं होतं की भारतीय जनता पार्टीला केंद्रामध्ये 240 किंवा 240 किंवा 250 जागा ज्या आहेत ते क्रॉस होणार नाही. कुठेतरी हेच षडयंत्र जे आहे ते भारतीय जनता पार्टीच्या दुसऱ्या गटाकडून करण्यात येतंय का या संपूर्ण प्रकरणात?
जे काही हवाला मार्केट मी आज सकाळी बघितला, त्या हवाला मार्केटचा आजचा जो काही स्टँड होता तो भारतीय जनता पक्षाचा 290चा स्टँड होता अशी माझी माहिती आहे. त्याच्यामुळे जे काही स्पेक्युलेटिव्ह मार्केट आहे त्या स्पेक्युलेटिव्ह मार्केट आता असताना हळूहळू खाली यायला लागलंय. मी अपेक्षा अशी बाळगतोय की आम्ही जो फिगर अगोदर हे केला होता तोपर्यंत स्पेक्युलेटिव्ह मार्केट येईल 6व्या फेरीपर्यंत असं मला वाटतं.
बाळासाहेब, बारामती लोकसभा मतदारसंघ फार चर्चेत राहिलेला आहे. दोन पवार, एका पवार वर्सेस दोन पवार, दुसरे पवार अशी ही लढत पाहायला मिळाली. विशेषतः आज हा प्रश्न विचारण्याचा थेट तुमच्याशी संबंध नाही आहे, तरी पण विचारतोय. आज वेगळं चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळालं आहे. सुप्रिया सुळे थेट अजित पवारांच्या घरी गेल्या. कसं बघता एकंदरीत या एकंदरीत मूडकडे?
काही मन की बात म्हणजे काही असं या अनुषंगाने काही असेल?
मी त्याच्यावरती काही आत्ता काही बोलू शकत नाही.
गेल्या 2 ते 3 दिवसापासून पाहायचं झालं तर भावनिक वातावरण कुठेतरी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. कशा प्रकारे बघता या संपूर्णपणे ज्या आहेत भावनिक वातावरण निर्माण करणं किंवा मग अन्य काही आहेत त्या निवडणुकीच्या माध्यमातून तयार करण्यात आलेलं चित्र?
म्हणजे एकामेकांविरुद्ध आरोप प्रत्यारोप करायचं आणि आज थेट मन की बात करायला घरी जायचं, एकंदरीत या प्रकरणाकडे कसं बघताय?
मला इंडिकेशन असं दिसते की भागवतांचं तुम्ही काहीच बघत नाही असं मला वाटतंय. थोडंसं भागवतांकडे सुद्धा बघावं की काय त्यांच्याकडे झालं ही बघा.
एक आमदार चर्चेत आहेत, अत्यंत खालच्या स्तरावरती त्यांनी शिवीगाळ केली, दत्ता भरणे जे आहे त्यांनी गावकऱ्यांना असं धमकीच दिलेली की तुम्हाला 6 वाजेनंतर महाराष्ट्र आणि गावातच राहायचं आहे, तुम्ही का विरोध करतायत? ह्या सर्व प्रकारात खालच्या स्तरावरती हे सर्व राजकारण गेलंय असं नाही वाटत?
नाही नाही, मला वाटतं बऱ्याच ठिकाणी म्हणजे हे नुसतं तुम्ही रिपोर्टिंग केलंय म्हणून असताना गेले, पण अनेक ठिकाणी राजकारण म्हणजे इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये मतदाराला धमकवणं फार मोठ्या प्रमाणात झालेलं आहे.
त्याला जोडूनच पुढचा प्रश्न आहे की असेही काही व्हिडिओ आले तिथले समोर की रात्रीच्या 4-4 वाजेपर्यंत बँका उघड्या असल्याचं देखील समोर आलं. त्यामुळे कुठेतरी पैशांचाही जास्त वापर होतोय असं दिसून येतं. मात्र दुसऱ्या बाजूने सांगण्यात येतं की हे जुने व्हिडिओ असल्याचं बोललं जातं. याकडे कसं बघताय?
मी अनलेस ते व्हिडिओ बघितल्याशिवाय फिल्टर्ड आहे की फ्रेश आहे ते जोपर्यंत चेक करत नाही तोपर्यंत मला वाटतं मत मांडणं चुकीचं असं मी मानतो. बँका ह्या किती वाजता उघड्या ठेवत आणि किती वाजता न ठेवणं त्या मॅनेजमेंटच्या हातामधलं आहे ते, मग त्याला काही नियम नाही आहे तसं.
धुळ्यातला एक कॅन्डिडेट आपल्या वंचित बहुजन आघाडीचा, त्याचा अर्ज बाद झालेला आहे. कुठेतरी हे सर्व राजकारण
एक असं नाही, एक नाही, 3 ठिकाणी आमचे अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. आता अबू रहमान म्हणून असणारे IPS अधिकारी होते. 4 वर्षापूर्वी त्यांनी व्हॉलेंटरी रिटायरमेंट घेतलं. महाराष्ट्राचे कॅडरमध्ये असल्यामुळे त्यांनी महाराष्ट्र गव्हर्नमेंटला त्यांचं असणारं व्हॉलेंटरी रिटायरमेंट त्यांनी असणारं दिला. महाराष्ट्र शासनाच्या लेवलवरती तो मान्य करण्यात आला. त्यांनी NRC आणि CA वरती असणारं एक पुस्तक लिहिलं होतं. त्याच्या संदर्भातली त्यांना असणारी एक नोटीस सुद्धा इश्यू झाली होती.
महाराष्ट्र शासनाचं ओपिनियन त्याच्यामध्ये असणारं होतं की त्या पुस्तकामध्ये गव्हर्नमेंटच्या विरोधातलं काहीही आक्षेपार्ह गोष्टी नाही आहेत, त्याच्यामुळे इन्क्वायरी होऊ शकत नाही आणि समजा इन्क्वायरी जरी झाली तरी फार फार मायनर पनिशमेंट त्या ठिकाणी असताना होऊ शकते आणि म्हणून त्यांचा असणारा व्हॉलेंटरी राजीनामा जो आहे तो एक्सेप्ट करावा अशा रीतीचे रेकमेंडेशन हे महाराष्ट्र शासनाने सेंट्रल गव्हर्नमेंटला पाठवलं.
ऑडिओ तो हिस्से येतो ना, ऑडिओ हिच येतो ना, हिच बात हाँ
सर, आज की पत्रकार परिषद.
एक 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 एक
हेलो,
हा राजीनामा ज्यावेळेस महाराष्ट्र शासनाने एक्सेप्ट केला तो फॉर्मॅलिटी म्हणून असणारा सेंट्रल गव्हर्नमेंटकडे जातो.
नहीं आ रहा ना?
याचं कारण की अपॉइंटिंग अथॉरिटी जी आहे, म्हणजे कंट्रोलिंग अथॉरिटी आणि अपॉइंटिंग अथॉरिटी.
आवाज बढ़ा रहा हूँ मगर वो बढ़ रहा है वापस।
कंट्रोलिंग अथॉरिटी हे महाराष्ट्र शासन होतं, त्याच्यामुळे कंट्रोलिंग अथॉरिटीने सांगितलं की यांच्या विरोधात काहीही भक्कम नाही आहे, इन्क्वायरी नाही आहे. त्याच्यामुळे अपॉइंटिंग अथॉरिटीला त्यांनी सांगितलं की तुम्ही असं त्या ठिकाणी एक्सेप्ट करावं, परंतु आणि ती फॉर्मॅलिटी म्हणून आहे एक्सेप्ट करणं.
हम्म हम्म, चलेगा ना तो वापस दूँ?
या ह्याच्यामध्ये इंदिरा गांधींच्या मॅटरमध्ये रायबरेलीच्या ह्याच्यामध्ये
हम्म, माइक
कोर्टाने असं म्हटलं की ज्या क्षणाला त्यांनी राजीनामा सादर केला त्या क्षणाला त्याचे आणि गव्हर्नमेंटचे संबंध तुटलेले आहेत, तो एक्सेप्ट करण्याच्या पलीकडे गव्हर्नमेंटकडे काहीही मार्ग नाही.
देखता हूँ, देख।
परंतु एक मुस्लिम व्यक्ती म्हणून असताना त्या ठिकाणी पाहण्यात आलं आणि गव्हर्नमेंटनी त्याचा राजीनामा आजही एक्सेप्ट केलेला नाही अशी परिस्थिती आहे. कायदा असा म्हणतो की 2 वर्ष तुम्ही एकदा व्हॉलंटरी रिटायरमेंटचा अर्ज दिलाय, तो कंट्रोलिंग अथॉरिटीने एक्सेप्ट केलेला आहे, अपॉइंटिंग अथॉरिटी फक्त फॉर्मली रिलीज लेटर तुम्हाला असताना देतं, त्याच्यामुळे you are not considered as a government servant, you are not considered as a government servant आणि म्हणून तुम्हाला असता अर्ज झाला पाहिजे. पण दुर्दैवाने आरोनी वेगळ्या रीतीने असताना त्या ठिकाणी पाहिलं आणि त्यांचा अर्ज फेटाळला अशी परिस्थिती आहे.
सर, तुम्ही मगाशी जसं म्हटलं की भाजपमध्ये दोन वॉरिंग कॅम्प आहेत, एक अमित शहा आणि दुसरं राजनाथ सिंह. तर मोदींच्या विरोधात राजनाथ सिंह यांचं एक लॉबी आहे असं आपल्याला इंडिकेट करायचं आहे?
ते माझं म्हणणं आहे, इज ज्याला आपल्याला म्हणता येईल की is an umpire, त्याच्यामुळे अंपायरच्या विरोधात कोणीच नसतं.
सर, एक सर, आज की पत्रकार परिषद.
पण म्हणजे कुठेतरी जागा जर कमी झाल्या भाजपच्या तर मोदींच्या ऐवजी राजनाथ सिंग हे पुढे येऊ शकतात चेहरा म्हणून?
मला माहीत नाही.
का गडकरी तुम्ही मध्यंतरी म्हटलं होतं.
गडकरींचं नाव घेतलं.
Thank you, मला माहिती नाही.
सर, हिंदी में जानना चाहेंगे आपने।
सर, आज की पत्रकार परिषद पर हिंदी में संक्षिप्त में जानकारी दीजिए.
ठीक है, इस परिषद हम लोग आज कर रहे हैं. बस.